ए मम्मी, शिव किती आजारी आहे आणि पप्पा बघ किती वेळ लावायला लागली.
हो.
गावात जायचंय बघ, आणि आतमध्ये बसल्यात मन मेकअप करत बघ की तर. आणि टॅटो दाखव.
तुम्हाला नाही का केलं दूध?
दूधच नाही.
आणि तुम्हाला कसं चहाला दूध आहे,
पप्पा
मी एकटीलाच.
मलाच नाही.
पप्पा किती वेळ लावला आणि ही रडतय.
माझं डोकं
बघ बघ, चहा केलाय तुम्हाला आणि मला दूध नाहीये.
तुम्हाला नाही, मला एकटीलाच केला.
मला एक तर तुम्हालाच नाही का दिला लेकरांनो?
हा हा.
बघ कसली स्वार्थी बाई आहे.
आम्ही मोबाईल बघत बसलेलो. मम्मी
माझं डोकं दुखायले, मला बोललेलं बी कळलं नाही.
मम्मी टॅटू दाखव. तर नमस्कार मित्रांनो.
माझं सगळं अंग असं कापतंय, असं
आणि
रडा की अजून रडा.
थरथर.
हा
अहो तो पण चिवडा रडतोय, दवाखान्यात जायचं नाही काय?
हो, जरात
जायचंय की बाळा दवाखान्यात.
मग चला
मग
हो, जरात ठेवायचं. बरं हा बाळा, जाऊ की जरा दवाखाना जावा का झाडा.
चला ना मग.
काय बाय, बाथरूम बांधतोय.
काय करतो? वा, बाथरूम म्हणजे काय काल काढलं होतं ना?
हा, किती दिवस झालं करीन करीन, आज मुहूर्त लागलाय.
हा, हे बघा आज हे पूर्ण केलंय. एवढं पाहिजे.
बंद चालू, बंद चालू. एवढूसा माल कालवाला एवढा वेळ म्हणल्यावर कसं हो? आ अ कधी व्हायचं?
शांत बसते का एक तर बसते ना, मोकार मोबाईल घेऊन बसते. इथं मदत करावं,
मोबाईल घेऊन मोकार बसले काय मी?
इथं मदत करावं तर इथं शानपणा चालू आहे.
शानपाना चालू आहे. तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं शानपाना? मला सांग.
परपंचाला लागतंय की बाई, घरच्या घरी करायचे.
हो, त्या दिवशी चुकला, गणित चुकलं. सिमेंटची पोती जास्त असती तर त्यांनीच करून दिला असतं ना.
ठीक आहे, बाथरूमचं त्यांच्याकडे होतं का
ती नाही, पण इथला कोबा, बाहेरचा कोबा. परे, हे परे, होय परी तुम्हाला पाटी आणून देते म्हणली होती, उचलली का पाटी तिला का नाही उचलली? तर मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. कसं काय सगळं म्हणजे व्यवस्थित होतंय, कमेंट करून सांगा बांधकाम कसं होतंय ती.
काय
पटकन करा, आपल्याला ही झाल्यावर काय आम्हाला कॅडबरी आणायला जायचंय.
म्हणून उरका म्हणते वय.
हा
तर धंदाच नाही तुला कॅडबरी खाण्याशिवाय.
मग तुम्ही काल आणली नव्हती, आज बी पाहिजे, आज बी आणलं नाही?
आणतो आणतो एवढं झालं.
मला बी घेऊन जावा.
पप्पाची थापी किती छान आहे बघा.
थापी बघ माझी थापी.
दाखवा थापी.
हे बघ.
वा.
पिवड्या कुठे गेलता तू? माती खेळाय, माती खेळाय गेलता? ऐ खेळ खेळ किती किती मोठी माती आहे. हा खेळायची का? हा माती खेळायची नको बाबा, कपडे घाण होत्यात. ओ पॅन्ट खराब झाली. पप्पा कुठे आहे? कुठे आहेत पप्पा? हा दीदी कुठे आहे? कुठे आहे? काय घ्यायचं? माती खेळायची. हातात काय आहे तुझ्या? आयो कपडे किती घाण केल्यात. तुला खायला काय आणायचं? काय आणायचं? कॅडबरी, चॉकलेट? पप्पाला सांग. पप्पा कुठे आहेत? पप्पा तिकडे आहेत, तो का आतमध्ये. आवाज दे पप्पाला. अन कुठे आहेत पप्पा? हा हे उचल बरं, उचलतंय का भाऊ? कुणाच आहे ती? कुणाच आहे? लोकाच आहे. दीदीला आवाज दे, दीदी दीदीला आवाज दे. चला आपण पप्पा काय करतात बघू. हम्म. तर मिस्त्रीची आताशी एक लेवल झालेली आहे लावून भात काढायच्या भातुडी. तुमच्या कुणी केलं हो असं काम?
कोणी केलं तर म्हणजे पातुडीच थापीचं एक प्रकारची.
थापे म्हणून त्याने करतात का?
हम्म.
होय.
हम्म.
बरं किती दिवस लागते ना आता ही पूर्ण व्हायला?
झालं की आता थोडं राहिलंय.
थोडं राहिलंय का?
हम्म.
बरं आता ही लेवल अशी करायची वाटतं,
हम्म, हे काय असं त्यात परत माल भरायचा.
आणि पुन्हा मध्ये कोबा करून घ्यायचा असंच ना?
हम्म. असं.
तर हे बा सकाळ आज चौथा दिवस आहे. ही पोल आणून वर्ष झाली. ही कंपाऊंड करताना ही पोल चार आणली होती बाथरूमसाठी. तर आता चार म्हणजे चिऊ दीड वर्षाची होत आली आहे. तर दीड वर्षानंतर ह्या पोलला मूर्त लागला लावायला आणि बडबड बडबड करून करून ते पत्र उभा राहायला आज मूर्त लागला.
फायनली दीड वर्षानंतर डोक्यात आलंय.
हां आणि दीड वर्ष पोल का इथं म्हणजे पडूनच होते. आणि त्यांनी म्हणजे त्यांची बी चूक नाही म्हणा, बोलून उपयोग नाही, कारण की त्यांनी खूप जणांना म्हणले की डस्ट आम्हाला इकत द्या, तरी म्हणजे दिली नाही, भेटली नाही, म्हणून ती राहिलं.
पण असो काय का असं ना, उभं राहिलं ह्याला महत्व का नाही. आणि ही असा कोबा झालेला आहे छानपैकी. आता ही अस्तव्यस्त राडा लेकरांनी केल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित वाटत नाहीये, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम छानपैकी हिथं करायचं आहे आपल्याला भांडे धुणं धुवायला आळं करायचं आहे एक, हिथं बॅलर ठेवायला कट्टा करायचा आहे. अजून नारळाचा आळं आपलं तुटलेलं आहे तर नारळाचं आळं बी व्यवस्थित करायचं आहे. इथं पाणी बाथरूमचं यायला पाईप टाकायचं आहे. इथं पूर्णपैकी असं कोबा करून घ्यायचा आहे मस्तपैकी. काय <coughs> चला पप्पानी झाले की पप्पाच तयार?
थांब बघू दे.
बघ की झालं का म्हणा?
नाही झालं अजून.
नाही झालं?
नाही.
होय. अशा चॉकलेट बड्डेचं तुझं काही तुमचं नियोजन, पार्टी दिली नाही.
हा, बहीण मी दिली पार्टी. बहिणी म्हणली
बरं उडा चला. ए परे, अगं ते तू उलताने असतंय काय? ओ
ए परे,
अहो ती पोरगी भात तुम्ही भातवडी, ती पोरगी उलतान.
ए परे ती ठेव.
तर मित्रांनो बाथरूम आपलं छोटंसं गरीबाचं क तयार करतोय. आणि इथं असा हा छानपैकी असा कोबा केलेला आहे. खूप माती होती इकडे बघू शकता तुम्ही, बाकी मागापर्यंत कोबा केलाय. आणि इथं आता झाडं लावायचे आणि पलीकडे बी झाडं लावायला केलेलं आहे. इथं बाहेर बी कोबा करायचा आहे गाडी येण्यासाठी. आणि इथं ह्यांचं चालू आहे सकाळ धरणं, म्हणजे सकाळीच बांधले बरं का आम्ही दोघांनी मिळून पत्र. आता आतमध्ये कट्टा करायचा चालू आहे. तर चा व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही शेवटपर्यंत, कसा कट्टा बांधला जातोय, कसं पूर्ण घर छानपैकी तयार होतंय.
ए घर नाही मम्मी.
चला पप्पानी झाले की पप्पाच तयार?
थांब बघू दे.
बघ की झालं का म्हणा?
नाही झालं अजून.
नाही झालं?
नाही.
होय. अशा चॉकलेट बड्डेचं तुझं काही तुमचं नियोजन, पार्टी दिली नाही.
हा, बहीण मी दिली पार्टी. बहिणी म्हणली
चिड्या
आता फटाकडे उडवतो आम्ही.
फटाके उडवताय? बरं उडवा चला.